श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोजागिरी पौर्णिमा का साजरी केली जाते हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. आश्विन महिन्याच्या पौर्णिमेला जी पौर्णिमा येते तिला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. या दिवसात नवीन धान्य तयार होत असतं. शेतकरी लोक या धान्याची पूजा करतात, म्हणून तर या पौर्णिमेला नव्याची पौर्णिमा म्हणतात. कोजागिरी म्हणजे नक्की काय हो? आपल्या कर्तव्याला कोण जागा आहे असं लक्ष्मी माता विचारत असते. पौर्णिमेच्या रात्री ज्या घरातील लोक रात्रीची जागे असतात, लक्ष्मी मातेची पूजा करतात, तिचं स्वागत करतात, त्यांच्या घरी लक्ष्मी माता नेहमी प्रवेश करत असते, त्यांना भरभरून आशीर्वाद देते आणि त्या घरात कायम स्वरूपी वास्तव्य करत असते. प्रत्येकाला वाटतं माझ्या घरी लक्ष्मी नांदावी, तिचा आशीर्वाद कायम आपल्या सोबत असावा. तुम्हाला सुद्धा वाटत असेल ना, तर या पौर्णिमेच्या दिवशी या सेवा करायला अजिबात विसरू नका. या दिवशी कुटुंबातील आपल्या जी मुलं आहेत, मुलगा असू द्या किंवा मुलगी, तिला ओवाळलं जातं. या दिवशी लोक गरबाही खेळतात. माता लक्ष्मीचं भजन असू द्या, श्लोक, अध्याय, धार्मिक गोष्टी हे सगळे एकत्र येऊन करत असतात. थोडक्यात काय तर या रात्री लक्ष्मी मातेचं स्वागत करण्यासाठी जागरण करावं लागतं. बऱ्याच ठिकाणी या दिवशी दूध आटवून त्यामध्ये सुकामेवा घालून लक्ष्मी मातेला आणि चंद्राला नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर तो प्रसाद म्हणून पिला जातो. ज्यांना शक्य आहे ते बाहेर अंगणात किंवा टेरेसवर, गॅसवर किंवा चुलीवर हे दूध आटवत ठेवतात. बारा नंतर चंद्र बरोबर मधोमध आला येत आल्यानंतर किंवा चंद्राचा प्रकाश त्या दुधामध्ये पडल्यानंतर त्या दुधाचा प्रसाद लक्ष्मी मातेला दाखवला जातो आणि तो लक्ष्मी मातेचा आशीर्वाद म्हणून सगळ्यांना तो प्रसाद म्हणून दिला जातो. या दिवशी माता लक्ष्मी, कुबेरदेव, इंद्रदेव, चंद्रदेव, गणपती बाप्पा यांची पूजा केली जाते. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाचं काही ना काहीतरी महत्त्व आहे. प्रत्येकाला वाटतं की माझ्या घरातील लक्ष्मी टिकून राहावी, माझ्या घरात पैसा हसत खेळत राहावा, माझ्या प्रत्येक व्यवसायाला यश यावं, म्हणून प्रत्येक सणामागे काही ना काहीतरी महत्त्व दिलेलं आहे आणि काही ना काहीतरी उपाय करायला सांगितलेला आहे. पण आजच्या आधुनिक काळात आपण या सगळ्यांच्याकडे दुर्लक्ष करतो आणि फक्त पैशाच्या पाठीमागं धावत असतो. त्यामुळे आपण हे काही उपाय करत नाही. यामुळेच आपल्या घरात पैसा टिकून राहत नाही, लक्ष्मीचं वास्तव्य नसतं आणि कोणत्याच व्यवसायात असू द्या किंवा नोकरी धंद्यात आपल्याला यश मिळत नाही. त्यामुळे हे सेवा उपाय नेहमी करत जावा. पहिल्या काळात काय व्हायचं, सगळे शेतकरी असू द्या किंवा जी माणसं असू द्या ती सगळी एकत्र यायची आणि ज्या काही स सणवार असतात ना ते एकत्र साजरे करायचं, कारण त्यांना माहिती होतं आपल्या हिंदू धर्मातील प्रत्येक सणापाठीमागं काहीतरी महत्त्व आहे, म्हणून तर हे सण तयार झालेले आहेत.
या दिवशी चंद्र सगळ्या कलांनी युक्त असतो. या दिवशी जर तुमची इच्छा असेल उपवास धरायची तर तुम्ही धरू शकता, असं काही जबरदस्ती नाहीये. आणि चंद्राच्या प्रकाशातील जे दूध असतं ते पिऊन तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता. आत्ता नवरात्र होऊन गेली. या दिवसात बऱ्याच वेळेला स्त्रियांना मासिक पाळी येते किंवा सोयर सुतक येतं किंवा बऱ्याच वेळेला काहीतरी अडचणी येतात, त्यामुळे लक्ष्मी मातेची पूजा करायची राहून जाते. तुम्ही या कोजागिरी पौर्णिमे दिवशी कन्यापूजन, देवीची ओटी असू द्या, कुळस्वामी स्वामिनीचं दर्शन असू द्या किंवा कुंकुमार्चन असू द्या, या सगळ्या सेवा या दिवशी करू शकता. कोजागिरीच्या दिवशी लक्ष्मी मातेचे कोजागिरीचा दिवस लक्ष्मी मातेच्या पूजनेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी केलेली सेवा कधीच वाया जात नाही. त्यामुळे तुम्हाला जेवढी सेवा करता येईल ना तेवढी सेवा करा. या दिवशी दीपदानही करतात. जसं की आपण दिवाळीला लक्ष्मीपूजनाला दिवे लावतो, दिवाळी दिवशी आपल्या घरात लक्ष्मी नांदावी म्हणून आपण पण त्या दिवशी सेवा करत असतो. अगदी तशाच दिवा तुम्ही या दिवशी सुद्धा तुम्ही लावू शकता. आता हा दिवा तुम्ही कुठे कुठे लावू शकता तर तुमच्या अंगणात किंवा टेरेसवर, देवघरामध्ये, मुख्य दरवाजाचा उंबरठा, शेतकऱ्यांचे गोठे असतात तिथे किंवा तुम्ही शेतात सुद्धा लावू शकता. पहिल्या काळातील शेतकरी आपल्या शेतात लावायचे आणि तिथे धान्याची पूजा का करायची तर आमचं धान्य आम्हाला वर्षभर पुरू दे, लक्ष्मी मातेचा वास राहू दे, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद राहू दे, चंद्रदेवाचा पण आशीर्वाद राहू दे, म्हणून तिथे ती पूजा करायची. जर या दिवसात म्हणजे कोणी गरोदर महिला असतील तर तुम्ही तुमचं बाळ तेजस्वी आणि सर्व गुण संपन्न व्हावं म्हणून तुमच्या पोटावरती थोडी तरी चंद्रप्रकाश घेऊ शकता. आणि या दिवसातील घेतलेला चंद्रप्रकाश म्हणजे सगळ्यांनीच रात्रीचा चंद्रप्रकाश घेतलेला खूप चांगला असतो. ज्या व्यक्ती नेहमी आजारी असतात त्यांनी या कोजागिरी पौर्णिमेला दुधातून तुमची औषधं घेतल्यानंतर तुम्हाला बराच फरक पडला जातो. असं या कोजागिरी पौर्णिमेचं ना बरंच महत्त्व आहे आणि ते महात्म्य आपण लक्षात घेऊन त्याप्रमाणे सेवा के कराव्या. त्याच वेळेला आपल्या घरी लक्ष्मी माता टिकून राहते. आणि ह्या काही जास्त अशा अवघड सेवा नाहीत, खूप सोप्या सेवा आहेत, फक्त आपल्याला माहिती नसतं. आजच्या आधुनिक काळात आपण ह्या आपल्या पारंपरिक रूढी किंवा पारंपरिक सण असू द्या, या सगळ्यांचा विसर आपल्याला पडत चाललेला आहे. आणि आपण म्हणजे अशी सगळ्यांची मेंटॅलिटी होते, हो अशा काही सेवा करून काही मिळत नसतं, पण असं काही नाही आहे. प्रत्येक सेवेमागं काहीतरी महात्म्य आहे, म्हणून तर या सेवा केल्या जातात. तुम्ही तुमच्या घरातील जी जुनी लोकं आहेत ना त्यांना विचारा, ते सुद्धा तुम्हाला या सेवेचं महात्म्य सांगतील. पहिल्या काळातील शेतकरी त्यांना जसं जमेल तशी ते सेवा करायचे आणि सगळे एकत्र येऊन सगळे एकमेकांना सांगून व्यवस्थितच ते करायचे, म्हणून तर त्यांच्या घरात लक्ष्मी टिकून होती, एकोपा होता.
पहिल्या काळातील लोकांना कधीच काही कमी पडायचं नाही, कारण ते प्रत्येक पौर्णिमेला असू द्या किंवा प्रत्येक सणावाराला महत्त्व द्यायचे. ते कष्टासोबत त्यांना नशिबाचीही साथ होती, कारण प्रत्येक सणाला ते तेवढं महत्त्व देत होते. पण हल्लीच्या काळात आपण महत्त्व नाही देत. त्यामुळे प्रत्येक ताईने या कोजागिरी पौर्णिमेला ज्या काही सेवा असतात ना त्या तुम्ही करा. त्याच वेळेला तुमच्या घरी लक्ष्मी नक्की टिकून राहील, तुमच्या घरात सुद्धा सुखशांती लाभेल.